हा भावा बहिणींनो, काल आलतो बरं का अजितकड. ते काय झालं, तिथे गाडी बंद पडली होती. तुम्हाला ते व्हिडिओ
टाकलाय मी.
टाकलाच असेल आकाच्या आयडिओ. भावा बहिणींनो, काय झालं, लायलाय का नाही आयल जातलं झालं करा बायल भावा बहिणींनो.
कोळसाच.
पलक गेलता, पलक नाव टाकला, आयल बदल केलं.
200 रुपयाला पलक, आईला 350 रुपयाच्या मजुरी 100.
100 रुपये म्हणजे 750 रुपये त्याचं गेलं. तर गाडी लागते बाबा भाऊ बहिणींनो कशा यायला जायला.
पेट्रोल 250चं किती झालं?
800 गेलं असेल का?
थांब की तुला सांगते. 350 पलक, 550, 650, 700, 800, 950 रुपये गाडीनं खाल्ले.
650, 700, 800, 900 गेलं. आता भाऊ आपला असल्या कोण काय बार काय काय कसलं ऊन आहे हे नका म्हणावं गाडीला मग. असल्या उन्हात तर पळती या.
आणि अजून बी पेट्रोलला अशी पुटुक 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 करते गाडी.
पीठ कूट घरातलं द्यायचं की त्यांना मग.
दिलं की सगळं,
हा, नाही तर ते जाळ्या आळ्या काय
बाकी तिथं
सगळं दिलं मी त्यांना बाजार.
सगळं त्यांना दिलं या.
तांदूळ हे असलं तरी.
आप दिलं.
5 5 किलो ज्वारी दळून आणलेली, 10 किलो गहू दळून आणलेलं, 10च्या म्हणजे 10च्या 7-8 किलो काहीतरी गहू असतील.
हा, हा.
गहू बाजार आणलेला सगळं दिलं की मी.
मग काय करायचं नासपाण्यापेक्षा खाय.
काय करायचंय ठेवून? फक्त भांडी घासून ठेवली ग, भांडी घासून ठेवली, फरशी ही पुसली, गोदड्या ही धुतल्या, घरातला पसारा सगळा काढला, नीटनाटकं सामान ठेवलं.
हा बरं, ती ती बरं केलं. गोधाळ्या कुठं धुतल्या?
तिथं धुतल्या चुलतीच्या तिथे.
चुरडायचं सुटले
टाकीचं पाणी नव्हतं वय तिथं.
का नाही वय?
पुरतं का पाणी?
चल चल.
भरते ते संपले, मग ती आता पसारा काढायचा होता म्हणून भरला.
ते पोरगा नाही होय समाधान त्यांच्या इथं धुतल्या.
हा, का तिकडली टाकी ती सिमेंटाची?
नाही.
नाही नाही,
कृषी टाके.
चुलतीच्या दारातली आहे का नाही टाकी, पांढरी ती.
हा हा, तिथं इतक्याला पुरतं का पाणी?
पाणी संपलं की चालू करतो की भाऊ माझ.
असं होय.
मोटर चालू करतो.
हा, मग हाय.
मोटर.
मग काढला तिथं पसारा, आवरलं.
मग काढायचंच की आता, ते लागतंय काढाय.
आणि आईचा ना आबाचा फोटो ठेवला नीट नाटक.
दोघाचा एकत्र केला का?
हा,
मग
दोघात
ती करायची फिल्म करून घेणार आहे मी परत.
मोठा करायचा आहे.
नाही नाही, म्हणजे दोघाचा एकच करायचा आता.
हा, मोठा करायचा.
हा, ती करायची दोघाचा आहेत का ना फोटो जुळून एक करायचा आहे.
तो व्हायला व्हायला आहे ना, ती एक करायचा.
हा, आणि ते दोघाचं वाहिली वाहिली का ना ती पण ठेवायचा.
मोठा करायचा.
हा, दोघाचा एक आहे ती बी ठेवायचा.
आणि ती दोघाचं असं आहे का नाही ते एक करून अशी फिल्म वर्ष सारा झालं का ना असं फिल्म घरात लावायची दोघ.
मोठा करून, मोठा करून लावायचा.
आता हे हे फोटो जे काढून घेतले आहेत का नाही, ते मोठी फिल्म आहे का नाही ती मोठी करून घ्यायची दोघांचं आहे ते फोटो. आणि ते दोन्ही साईडला मग ती मध्ये लावायचं आणि ती ह्या साईडला एक आणि ह्या साईडला ते दोन फोटो लावायचं, असं करायचं.
हा. म्हणजे दोघाचं कसं मी म्हणते, जसा ही आमचा कसा आहे
हा
हा, तस करायचा या.
हा हा, ती मग तसंच की, तेच की मग तेच की.
आणि तसा आमचा आहे ना तसा दोघाचा
हा हा, ती तेच तसंच.
मोठा करायचा एवढा एवढा असा फिल्म.
पण ती मोठा बनवून घेणार आहे फोटो मी, लय मोठा बनवून घेणार आहे फिल्म मी.
मोठाच बनवायचा. हा, आणि लावायचा घरात आणि हारबीर घालायचा,
हा हा,
हम्म.
त्याला हार घालायचा.
घालायचं.
आता ही आमच्यात एक जण गेले आणि एक जण हाय, त्याला हार कसा घालायचा?
मग काय.
बघितलं आता भाऊ बहिणी.
त्याला घालायचा, त्या दोघांच्या फोटोला हार घालायचा.
घालायचं घालायचं.
लय तरुणपणात गेली ग.
अरे यांचं नातू आलं म्हणजे नुसतं मोबाईल मध्ये काढू काढू न्यायचं.
तरुणपणात माझे आईबाप गेले दोघं पण.
तरुणपणात ना आता त्यांचं वय झालेलं नाही.
अजून भरपूर आयुष्य.
बापाचं वय किती?
आबाचा वडील तर आईच्या आधी गेलाय आबा तर.
बरोबर ना.
नाही नाही, पण वय किती होत
वय किती?
आता वय काय सांगता यायचं नाही बरं का मला.
त्याच्या असेल की तारीख,
हा तारीख हाय फोटोवर, पण ती जन्म डेट नाही बघितली मी.
26 काय?
जन्म तारीख नाही ना लक्षात माझ्या. मी सांगेन तुला.
असेल की जन्म तारखेचं.
हाय की असतं की, पण माझ्या लक्षात नाही. पण सांगेन मी तुला. आबा पण तरुण वयातच गेला ग. आबा बी तरुण वयातच गेला.
आबा बी तरुणच का आता? आबा काय म्हातारा आता. ही ही ज्या ती आता ते आधी गेलं, ही पण दोघं एकसारखीच घ्यायची.
हा हा हा
वय एकच असणार दोघांचं, थोडं कमी जास्त असणार कोणाला.
बघावं लागल.
तुझी आई तरी काय आता खरं सांगते, ते आबा नको म्हणायचा कराय
हा
हा होय
जाड बघून,
तो बघ,
ना.
अशी जाड होती ना गुबरी
हा माझ्यासारख्या,
आज तब्येत होती का पहिली?
तुझ्या घर आणि दाखवली.
माझ्यासारख्या
आणि कोण लग्न जमवाय कोण, आम्ही दोघ आणि ती रामा मोर्या आणि तुझा आबा,
तुम्ही दोघं. हा हा हा
ते कसं होय?
चौघच
सगळं कसं होय?
हा.
चौघच गेल्या यांच्या, आणि ही पाचवी.
पण आबा देखना दिसायचा आईपेक्षा,
ए आणि मी म्हणायची रजनीकांत आई हो,
हाय का नाही? किती देखना दिसायचं.
रजनीकांत,
रजनीकांतच मी त्याचा पिक्चर लागला ना, खोटं नाही सांगत, संपूर्ण बघते मी.
हा
हिला विचार, मी सारखी म्हणते
रजनीकांत वय.
रजनीकांतच म्हणायचे आबा.
आजीचा नवरा हे तसाच दिसतोय शेम रजनीकांतच मी म्हणायचे.
रजनीकांत शेम.
कुणी मला म्हणलं का ना कसलाय पोरगा, रजनीकांत हिरो आहे का, आणि तसाच आहे.
हा
ही उलटी दिसायची डावून.
आई
हा आमचं असलं म्हण मी झाकून नाही ठेवत,
बरोबर. हा हा
तब्येत आहे मग.
आपल्याचा काय वास येत नाही का, आपलं दिसाय बी असं तर ती नको म्हणायचा.
नाहीच की. हा हा हा
आणि बघितली जेवण खावणं केली आणि ती नको तिकडं जाऊन म्हणला मामाला, पोरगी लय जाड आहे म्हणला.
हम्म, हम्म. <laughs>
मामा म्हणला गडे आहेत का कोण आहे, बिचाऱ्याचं वार ऐकतोय त्या.
हा
ती मला आम्हाला नानाला आमच्या सांगायला लागलं.
हा
तर ती रामा मोरे ही काढलंय काय ही मग नग
हम्म. नाही. अगं नाही तर.
नाही
नग नग नग
हा
नाही
नग
नाही.
नाही ग,
अगं नाही म्हणते तर.
नग बाया बंद कर, नाही तर बघ
अगं पण नाहीच की.
नाही तर
नग
आता
आता अवघड झाला.
राम दे रिवर्स आप ती सगळं बदल
रे देवा, तुला दाखवते. तर भावा बहिणींनो, आईची ना आबाची स्टोरी ऐकायला भेटत होती आजीच्या तोंडून. पण ते काय नको म्हणते व्हिडिओ मध्ये, मला नाही काय सांगायचं, लोकांना ऐकायचं म्हणून म्हणते की बंद कर, मी काय सांगणार नाही.
नाही मला सांगायचं.
असू द्या, आम्ही ऐकतो आता. एखाद्या वेळेस येऊ परत आजींकडे. आता आम्हाला झालाय वेळ जायला, त्यासाठी जाणार आहे आता.
किती 4 वाजले असतील.
4 4:30 वाजता आले.
तुमची गेम आम्हाला माहित आहे, मग मी त्याच्याकडे बघितलंच नव्हतं.
चार साडे पण माझ्यामुळे हसल्या का नाही दोघी पण, आजी पण हा दोन्ही आजी हसले.
हसलो ग, हसायचं काय नाही, ती नको.
जाऊ दे, मी आली का नाही एकटा आव्या मी राहता येऊ तुझ्यापाशी येतो.
काय झोपायला जागा नसते,
आणि मग तुम्ही निवांत
झोपतो खटावर जाऊन,
झोपायला जागा नाही,
झोपतो बाहेर आहे जाऊन
होय होय, खटवलंय भारी केलंय की पण.
पुरतच नाही जागा. खाटवती का अन्न असतात तिथं, तिथं अन्न, हिथं मेन हिथं बाई बिचाना ते काय इकडं तिकडं मागावलं ना, आम्हाला जागाच नाही, काय करायचं.
होय, आणि इथला बिचारा तिकडे ठेवला बे. दोघीला खुले आपले बारके बांधून दिलेले आहे भाऊ बहिणींना. खुले बारके बांधून दिलेले आहे.
कसं तरी पडत,
असू दे, जाऊ दे आता आपल्या आई बापाच्या मागा
कसं बी या राहतं या कसं या पण या.
येऊ येऊ येऊ.
त्याचं नाही आम्ही म्हणत काय, कसं बसून राहत काढा येईल
<laughs> बसून बसून रथ काढाय.
बोलत बोलत.
आता आल्यावर कोण झोपतं म्हणा, पण आपले हेच बोलणं चाललं.
मग काय त्याला काय.
ज्या टायमाला आपल्याला आईची कमी कुठंतरी वाटेल त्या टायमाला यायचं आजींपाशी न.
त्याचं हे का आपलं कसं आहे
होय ग, आईची कमी वाटेल त्या टायमाला यायचं तुमच्याकडं, बोलायचं बसायचं.
नाही या की तुम्हाला नको म्हणले,
कमी आपली दूर तेवढीच.
या बोला बसा, आमचे आम्हाला बी देत चाल तुम्ही आल्याला.
मग काय तर चला आता निघतो आम्ही,
निघा निघा.
कारण की मला पुढं बाजार आणायचा जायचं अजून
नाही बाजार आता भरला तुमच्या इथे, अगदी बोराला बाजार आला.
शुक्रवार. हा
आता संध्याकाळी जाऊ तर नुसतंच माळव.
माळवच आणायचंय.
तिकडं काय
तिथला काय आणते मागं चालायची त्याची, तिथला काय आणते म्हणलं.
आणि अनेक आपलं काम धंदा व्यवस्थित कर, ऐकत जा, ऐकत जा त्यांचं दोघांचं बी,
हा आता ह्याला काम बघस तोपर्यंत हे होणार नाही.
राहा आपलं व्यवस्थित.
राहायचं आता काय करायचं आय. अगं आपलं काय आयुष्य तुला सांगते, हे रोजचा जे दिवस आहे ना, हे काय आपल्या आयुष्यामधला कमी होतोय पण वाढत नसतो ते, बरोबर आहे का नाही? आपल्या आयुष्यात हे रोज आजचा दिवस गेला, आपण म्हणतोय दिवस गेला बाया कसा बसा, पण ते आपल्या आयुष्यातला एक दिवस गेला.
कमी आणि वाढदिवस घालत्यात, केक कापत्यात, वाढदिवस कशाचा वाढ,
हा केक कापत्यात.
आयुष्यातला एक कमी आपला ते होतो, कमी होतो, कमी होतो आयुष्यातला एक दिवस.
आपला आयुष्यातला एक दिवस कमी होतोय रोजचा, कळत नाही लोकांना.
पण आवाज असते ग, आवाज असते, आवाज असते पोरांची ग.
हवस
माताजीला आम्ही लय उपदेश देतोय, पण ते माताजीचं काय आता त्यांनी जरा विसरायचा प्रयत्न करावा. आता काय आणणार आहे
विसरल की नाही, कसं विसरल ग, लेक होती.
अगं नाही,
थोडं असं थोडं तसं.
मी काय म्हणते गासभर खावावा, आणि एकदा जर गडूडून बसलं नाही, गडूडून बसलं तर काय करावं लागल.
हा ना आई, खात जा, टेन्शन घेऊ नकोच. मग काय, आणि बोल की अशी गडा गडा बोल की.
आणि हेला सलाईन भरायचं भ्या वाटतं, आणि
नाही
हो
तिथं तर म्हणले अशक्तपणा आलाय सलाईन लावा, मग काय करायचं.
नाही नाही, टेन्शन घेऊ नको.
म्हणून मी काय म्हणते गासभर खायचं बसायचं.
आणि त्यात तुझं वय पण नाही आता एवढं दुखणं सहन करायचं.
मग आता आम्ही सांगतोय की त्यांना कळायला पाहिजे.
आणि शेवट आजारी पडल्यावर दवाखान्यात न्यावं लागतं. दवाखान्यात तर भीतीच ते आईसारखीच.
हे? साधा ते सांगायला लागला तर हेच लट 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 उडाय.
तिला ऐकाय एवढं मोठ्यानं बोलत तर तिला ऐकाय येत नाही.
तिलाच वाटना.
नाही ग, आता वय मानाने नाही काय.
चला असू द्या भाऊ बहीण, चाललोय आता आम्ही.
काय करायचं?